प्रत्येक बातमी, प्रत्येक अपडेट.
MCR News घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा MCR News.
जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही.
मी प्राध्यापक देविदास इंगळे, सकल मातंग समाजाच्या वतीने मी आज आमरण उपोषणाचा चौथा दिवस आहे. आमच्या मागण्या आहेत अनुसूचित जातीच्या उपवर्गीकरणाचे वर्गीकरण करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने न्यायबदर समिती नेमलेली आहे. त्या न्यायबदर समितीला पहिल्यांदा वाढ दिलेली आहे, पुन्हा 6 महिन्याची अतिरिक्त कारण नसताना वाढ दिलेली आहे. ती वाढ मुदतवाढ तात्काळ रद्द करावी आणि तोपर्यंत महाराष्ट्र सरकारने राज्यामध्ये होणाऱ्या ज्या नोकर भरती आहे ती होणारी नोकर भरती थांबवावी. त्याच पद्धतीनं जोपर्यंत महाराष्ट्र शासन या अबकड आरक्षण वर्गीकरणाची अंमलबजावणी करणार नाही तोपर्यंत माझं अमर उपोषण चालू राहील. धन्यवाद.
जर हे आरक्षण तात्काळ जाहीर करण्यात आलं तर काय समाजासाठी फायदा होऊ शकतो?
हो, समाजासाठी निश्चितच फायदा होईल. कारण काय होतं की म्हणजे जो समाज सुधारित आहे त्या समाजाला त्याचे म्हणजे त्याची बौद्धिक क्षमता जास्त असेल. ग्रामीण भागातले म्हणजे विद्यार्थी आता मातंग समाज हा मागासलेला आहे, शैक्षणिकदृष्ट्या नोकरीच्या बाबतीमध्ये तो मागासलेला आहे. त्यामुळं त्यांची ठराविक टक्केवारी जे काही 5% मिळतील, 8% मिळतील, त्या टक्केवारीनुसार मातंग समाजाचे स्पेशलायझेशन होईल. ज्या पद्धतीनं आज स्पेशलायझेशनला महत्त्व आहे त्याच पद्धतीनं त्याचा फायदा होईल.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सध्या जी परिस्थिती आहे तर उपोषणाचं जे व्यापक स्वरूप कशा पद्धतीचं आहे महाराष्ट्रामध्ये?
सकल मातंग समाजाच्या वतीनं उपोषण केवळ नांदेड शहरात होतंय का महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्या पण होतंय?
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक जिल्ह्यामध्ये धरणे आंदोलने, उपोषणे, आमरण उपोषणे आहेत, मोर्चे काढत आहेत लोक. आता यापुढं याला व्यापक तीव्र आंदोलने छेडले जातील, मोर्चे काढले जातील, उपोषणाला बसले जातील, असं चालूच आहे. अजूनही तीव्र आंदोलन होईलच. लोक रस्त्यावर येऊन ज्या होणाऱ्या परिणामास शासन जबाबदार असेल. लोक रस्त्यावर उतरून आता वेगळं काही करतील आणि जर महायुतीने हा निर्णय घेतला नाही तर मातंग समाज हा महायुतीच्या विरोधात जाईल, असा एक संकेत आहे आमचा. त्या पद्धतीनं महायुतीनं माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी या बाबतीत ठोस पावले उचलून आरक्षण वर्गीकरणाचे उपवर्गीकरण करून निर्णय अंमलबजावणी करावी.
येत्या काही दिवसांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, त्या अनुषंगाने मग ह्या आरक्षणाच्या भूमिकेची आपली कशी असेल?
हा, सो सो त्यांनी जी मुदतवाढ दिलेली आहे ती आता स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका आहेत, त्यामध्ये आता त्यांनी नोकर भरती जाहीर करण्याचं ठरवलंय. मग ती जर नोकर भरती झाली तर ती आम्हाला महागात पडेल, कारण 3 महिन्यात जर नोकर भरती झाली तर ती महागात पडत असल्यामुळं ते आमचे लोक वंचित राहतील. त्यामुळं त्यांनी त्वरित हा निर्णय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अगोदर घ्यावा, त्यामुळं त्यांच्या मतदानावर परिणाम होणार नाही याची त्यांनी दखल घ्यावी.
समाजाच्या काही प्रमुख नेत्यांचं असं म्हणणं आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आम्ही हे टाकणार, निवडणुकीवर बहिष्कार टाकणार, या बाबतीत काय मत?
निवडणुकीमध्ये बहिष्कार म्हणून नाही, बहिष्कार टाकून भागत नाही. बहिष्कार टाकलं तर मतदान ते वेस्ट जाणार आहे. तर आम्ही ज्याही आम्हाला आमच्या मागण्यासाठी जो माणूस, जो पक्ष प्रयत्न करेल त्या पक्षाला आम्ही मतदान करू, असं आमचं ठाम मत आहे.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशी भूमिका आपली आहे?
आहे. सकल मातंग समाज त्यासाठी ताटर आहे, ताटर भूमिका आहेच. ते उग्र रूप धारण झालेलं आहे. त्याच्यामुळे सरकारने आणि माझ्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर या सर्वस्व शासन जबाबदार असेल.
आज उपोषणाचा कितवा दिवस आहे?
आज उपोषणाचा चौथा दिवस आहे.
काय तुमची सध्याची परिस्थिती, तुम्हाला तब्येत काय वाटते?
परिस्थिती म्हणजे आता त्रास चालू आहे, म्हणजे वेगवेगळे विकनेस आलेला आहे, कमजोरी आहे की म्हणजे बीपी वाढलेली आहे, त्याच पद्धतीनं काही डॉक्टरांनी सांगितलं की किडनीवर इफेक्ट व्हायले बरं का, तर त्याच्यासाठी तुम्हाला ऍडमिट होणं गरजेचं आहे. अशाही परिस्थितीत शासन जर निर्णय घेत नसेल तर मग या सर्वस्वी शासन जबाबदार असेल, त्याला मातंग समाज माफ करणार नाही.
आता आपल्या चौथा दिवस आहे उपोषणाला, तर या उपोषणाला इतर सामाजिक संघटनांचं आणि पक्षांचं कसं सहकार्य आहे?
हा, आतापर्यंत सर्वच पक्षाचे म्हणजे अशोकरावजी चव्हाण साहेब भाजपचे आहेत, त्याच पद्धतीनं प्रतापराव पाटील अजितदादा पवार पक्षाचे आहेत आमदार, माननीय खासदार अजितजी गोपछडे साहेब राज्यसभा सदस्य हे पण येऊन गेले. वाढता पाठिंबा आहे. आता रवींद्र पाटील चव्हाण पण येतो म्हटले, म्हणजे सर्व पक्षांचा पाठिंबा आहे. असं असताना सुद्धा सरकारची उदासीनता आहे की म्हणजे चाल ढकल करून मुद्दा म्हणून मातंग समाजाला कोपराला गुळ लावून वेठीस धरून असे निर्णय घेते. या सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो. त्यामुळे सरकारने याची त्वरित दखल घ्यावी आणि आमची मागणी मान्य करावी.
ज्या तारखेला अनुसूचित जातीच्या आरक्षणाच्या वर्गीकरणासाठी एक प्रारूप आराखडा शासनाला सादर करण्यासाठी नेमलेल्या न्यायमूर्ती बदर समितीची अनाठाई अशी 6 महिन्याची मुदतवाढ देऊन राज्य शासनानं जे वेळकाढूपणाचं धोरण दिलेलं आहे, आमचा विश्वास महाराष्ट्रातील सकल मातंग समाजातील सर्व घटकांचा असा विश्वास होता की या सप्टेंबर अखेरपर्यंत अनुसूचित जातीच्या आरक्षणाचा विधेयक पारित होईल आणि न्यायमूर्ती बदर समितीचा अहवाल मागून घेऊन अशा प्रकारचे वातावरण आणि चर्चा असताना अचानकपणे जे 6 महिन्याची मुदतवाढ दिलेली आहे, ही मुदतवाढ म्हणजे सरळ सरळ आरक्षण लाभवंचित जात समूहाला सामाजिक न्याय नाकारण्याचा हा प्रकार आहे आणि हे काम फडणवीस सरकारने करू नये. या या न्यायमूर्ती बदर समितीच्या दिलेल्या मुदतवाढीच्या निषेधार्थ निश्चितपणे महाराष्ट्रातील सकल मातंग समाजाची अशी भावना झालेली आहे की फडणवीस सरकार मातंग समाजाला या वर्गीकरणाच्या मागणीची यासाठी वेळकाढूपणा धोरण देत आहे, धोका देत आहे, विश्वासघात करत आहे. याचा निषेध सर्व स्तरातून होत आहे आणि त्याचा आक्रोश म्हणून विविध ठिकाणी मोर्चे, आंदोलने, धरणे आंदोलने, आमरण उपोषण अशा प्रकार चालू आहेत. आणि नांदेड जिल्हा हा सामाजिक चळवळीचा महाराष्ट्रातील एक केंद्र जिल्हा आहे आणि याचं प्रकर्षाने अति तीव्र स्वरूप नांदेड जिल्ह्यातील सकल मातंग समाजाच्या वतीनं न्यायमूर्ती बदर समितीला दिलेल्या मुदतवाढीच्या निषेधार्थ या ठिकाणी धरणे आंदोलन आणि या धरणे आंदोलनाला अतिशय प्राणांतिक असं पाठिंबा देण्यासाठी आणि या प्रश्नाची तीव्रता शासनाच्या लक्षात आणून देण्यासाठी सकल मातंग समाजाचे प्रतिनिधी म्हणून प्राध्यापक देविदास इंगळे सर हे गेल्या 3-4 दिवसापासून प्राणांतिक उपोषण करत आहेत. अशा प्रकारचा आत्मक्लेश करण्याचं वेळ या उदासीन धोरणामुळे येत आहे. आम्ही या सरकारच्या धोरणाचा निषेध करत आहोत आणि इशारा देत आहोत आपल्या माध्यमातून, सरकारने आता कसल्याही प्रकारचं 2 महिन्याची 3 महिन्याची वेळ न घेता तातडीने न्यायमूर्ती बदर समितीचा अहवाल मागून घेऊ. अहवाल तयार आहे, फक्त मुख्यमंत्री साहेबांनी निर्देश दिले बदर समितीला तर अहवाल सादर होईल असा आम्हाला विश्वास आहे आणि परिस्थिती आहे. म्हणून शासनाला विनंती आहे की आपण तातडीनं बदर समितीचा अहवाल घ्यावा, त्यावर कॅबिनेटमध्ये निर्णय घेऊन विधेयक पारित करावं अशी आमची मागणी आहे.
प्रत्येक बातमी, प्रत्येक अपडेट.
MCR News घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा MCR News.
जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही.